नमस्कार मंडळी, आज आपण खूप दिवसातनं व्हिडिओ टाकत आहोत, कारण माझी तब्येत पण बरी नव्हती आणि आम्ही गावी गेलो होतो. आज आपण बनवणार आहोत कांद्याची पात. त्यासाठी आपण कांद्याची पात आता चिरून घेऊ आणि हे डाळ आहे मटकीची, मटकीची डाळ आपण भिजत टाकलेली आहे. तर चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. कांद्याची पात आता चिरून झालेली आहे. आपण ह्याच्यामध्ये कुठली पण डाळ टाकू शकतो. काही जण हिरवी मिरची घालून पण बनवतात. आपण ह्यामध्ये घाटी काळा मसाला घालून कांद्याची पात बनवणार आहोत. कांद्याची पात आता आपण धुवून घेतलेली आहे स्वच्छ. आता आपण हे तेल ओतून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की आपण त्याच्यामध्ये थोडं जिरं टाकणार आहोत. तुम्हाला कोणाला मोहरी आवडत असेल तर मोहरी टाकूया थोडीशी. मोहरी तडतडली, जिरं तडतडलं की आपण त्याच्यामध्ये कांद्याची पात टाकून घेणार आहोत. कांद्याची पात आपण चांगली भाजून घ्यायची तेलामध्ये आणि आपण त्याच्यामध्ये ही डाळ टाकायची भिजवलेली. कांद्याची पात कवळी असली तर पाणी ओतायची गरज नाही, ही अशीच वाफेवर शिजवून घ्यायची. आता आपण याच्यात थोडी हळद टाकूया आणि हा आहे घाटी काळा मसाला. तो जसा तुम्हाला चवीनुसार तिखट टाकायचे असेल तर तिखट टाकू शकता, जास्त टाकू शकता, कमी टाकू शकता. मी दोन चमचे टाकलेले आहेत.
कांद्याची पात खूप छान लागते भाकरीसोबत, चपातीसोबत. करायला पण लगेच होते पटकन. आता आपण थोडं हिला झाकून ठेवूया आणि थोडंसं ह्याच्यानंतर आपण मीठ टाकूया, चवीनुसार मीठ टाकू आणि झाकण ठेवून कांद्याची पात थोडी शिजू देऊया. बघा मंडळी कशी दिसते. आता आपण हिला एक पाच मिनिटं झाकून ठेवूया आणि आपली कांद्याची पात तयार. गॅस आपण स्लो करूया. आपली कांद्याची पात तयार झालेली आहे बिना पाणी ओतता. हे बघा कशी झालेली आहे. आता ह्याच्यासोबत आपण बाजरीची किंवा ज्वारीची कुठलीही भाकरी खाऊ शकता, चपाती बरोबर सुद्धा खाऊ शकता. बघा गरमागरम आपली कांद्याची पात तयार आहे. या जेवायला मंडळी, कशी झाली आहे तुम्ही करून बघा आणि आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Good night.